छोटे गुलाब
अंकल, ये कैसे?
पन्नास रुपये पाव आहेत गुलाब.
कलरची लाईट मारले.
हा मोगरा आहे, मोगऱ्याची फुलं ते शं किती दोनशे रुपये किलो आणि तो फ्रेश आहे तो तीनशे रुपये किलो, तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये.
ओके. आणि ही कली आहे ना, ही कली आहे फुलं
हाँ, करेक्ट. नहीं नहीं, हाँ ये है चमेली का है.
वेगळा. हा मोगरा फुललेला आहे.
ये कौन सा?
हे बघा, वेगवेगळ्या कलरचे, वेगवेगळ्या डिझाईनचे, वेगवेगळ्या ह्याचे गजरे, भरपूर प्रकारचे गजरे आहेत. कसे आहेत त्या गजरे? का वेण्या आहेत ना, वेण्या पण आहेत. सगळे हारांचे दुकान आहेत होलसेल. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हाला सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. गणपती आगमनासाठी आता फक्त दोन तीन दिवस बाकी आहेत आणि सगळ्यांचीच आता गडबड असेल शॉपिंगची, गावाला जायची तयारी वगैरे. तर आम्ही पण संडेला शॉपिंग केलेली, थोडीफार बाकी आहे. तर ते आम्ही चाललेलो आहोत आज कल्याणच्या फुल मार्केट आहे, A P M C full market, मोठं फुल मार्केट आहे. तर तिकडे जाणार आहोत. दाखवतो तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कल्याणचे फुल मार्केट ए पी एम. तर आम्ही आलेलो आहोत कल्याणच्या ए पी एम सी फुल मार्केटला. हा त्याचं मेन गेट आहे, बाहेर फ्रूटवाले वगैरे असतात. आम्ही आता कल्याणच्या ए पी एम सी फुल मार्केटला आलेलो आहोत. आता ही पाठी जे दुकानं दिसत आहेत ना, ती कल्याणचे म्हणजे फुल मार्केट आहे, होलसेल मार्केट आहे. सकाळी भरपूर गर्दी असते. आता आम्ही थोडी दुपारी आलो त्याच्यामुळे थोडी गर्दी कमी असेल, पण हे होलसेल रेटमध्ये भेटतात फुलं. आता गणपतीला वगैरे लागतील ना गावाला घेऊन जाण्यासाठी वगैरे. गावाला म्हणजे ते सुकी जर फुलं आपण घेतली ना तर ती बरेच दिवस राहतात, म्हणजे पाच सहा दिवस तरी टिकतात. आणि जर आपण अशी अगोदरचा वगैरे घेतली तर दोन तीन दिवस टिकतात ती फुलं, पण ती स्वस्त भेटतात, तीस चाळीस रुपये किलो भेटतात. आणि जी फ्रेश आहेत ती साठ सत्तर रुपये किलो आहेत. पण ह्या सीझनमध्ये आता कसं ह्याच आहे ना गणपती सीझन, त्याच्यामुळे फुलांचे पण रेट वाढलेले आहेत. हा त्याचा मेन गेट आहे, बाहेरून आतमध्ये आम्ही आलेलो आहे त्याच्यामुळे. आणि मेन गेटच्या बाजूलाच हे गजवारी लोक वगैरे बसलेले असतात. आणि हे फुल मार्केट पूर्ण इकडे हे सगळं प्रिन्सेस गेटमधून एंट्री केलीत ना ती लेफ्ट साईडला ते हारवाले वगैरे आहेत आणि या साईडला लूज फुलं वगैरे मिळतात. पूर्ण ते हेच आहे, मार्केटच आहे, होलसेल आहे. ते मोठे लहान लहान जे रिटेलर वगैरे असतात ना, हारवाले वगैरे, ते इथूनच ते सगळे घेऊन जातात सकाळी फुलं आणि आपल्यालाही घेतात. गणपतीची सजावट इथे उपलब्ध आहे. हे बघा, हे सगळे फुलं आहेत सुकलेली.
कोणची?
ही ऐंशी रुपये, ही पन्नास रुपये, ती पन्नास रुपये.
ही सुकी आहेत, राहतील काय? ती सुकी फुलं आहेत, राहतील दोन चार दिवस.
हा, सात तारखेपर्यंत वापरा.
अच्छा,
हात लावा ना, पा- एक नंबर माल.
हां हां ही सुकी फुलं आहेत, किती ऐंशी रुपये किलो आहेत ना?
ही ऐंशी आहे, ही पन्नास, ही पन्नास आहे.
पन्नास ना? ती थोडी ओली वाटते ना, ओला थोडं नाही, बरोबर बरोबर.
नाही, सांगायचं म्हणजे खरं आपल्याला फसवलं. तो पन्नास आहे, हा पन्नास.
हां हां बरोबर.
तुम्हाला फ्रीज असलं तर तुम्हाला सहा तारखेला वापरताय.
हां, हे जी सुकी फुलं आहेत ना ती म्हणजे पाच सहा दिवस पुरतील, ते ऐंशी रुपये किलो आहेत.
आणि ही कशी आहे? तरी अजून वीस रुपये द्या ना, मी शंभर देते मागून.
आणि हे थोडे गोंडे आहेत ते थोडेसे हे आहेत, ते पन्नास रुपये किलो तुम्हाला मिळतील.
नाही नाही करणार, दहा वीस पर पर आहे बाबा, नाही.
बरोबर, ते पण पन्नास रुपये किलो आहेत. सकाळी या मार्केटला कशी भरपूर गर्दी असते, कारण होलसेलर सगळे आलेले असतात ना, सकाळी भरपूर गर्दी असते. आता कसं हे आहे, अरे बघा गणपतीचं सजावटीचं सगळं मटेरियल, सजावट प्लस बड्डे वगैरे असतात ना त्याचं वगैरे सगळं डेकोरेशनचं सामान इथं मिळतं सगळं. ते सकाळी होलसेल मार्केट असतं, तर ते दोन्ही साईडला पूर्ण भरलेलं असतं. आणि आम्ही कसं आता दुपारी आलो होतो ना आवेगला स्कूलमध्ये सोडल्यानंतर, त्याच्यामुळे कसं आता सगळं खाली आहे थोडं. तर सकाळची भरपूर गर्दी असते मार्केटला. हे अस्तरचे आहेत ना, वीस रुपये वीस रुपये किलो. कसे ते थोडे सी आहेत ना, कालचे असतील वाटतं, सील आहेत, त्यामुळे वीस रुपये किलो. ही कली आहे ना,
ही कशी आहे फुलं? चाळीस
चाळीस रुपये पाव. हे बघा, हे पण हे आहेत. हा गुलाब साठ रुपये किलो, गुलाब साठ रुपये किलो आहे. राहणार नाही
चालीस का पाव है, अस्सी का आधा किलो,
ते कली चाळीस रुपये पाव आहे.
अस्सी का आधा किलो है.
त्या फुलाला काय बोलतात? अच्छा अच्छा, कणीर कणीर कणीर
कनेरी.
लाल चाफ्यासारखे दिसतोय पण कणीर आहे. ही बघा, ही छोटी गुलाब
अंकल, ये कैसे?
पन्नास रुपये पाव आहे गुलाब. ही अस्तर आहे.
पण पन्नास रुपये पाव. छान आहे.
जे फ्रेश फुलं आहेत ना, म्हणजे चार पाच दिवस पुरतील असे, ते ऐंशी रुपये किलो वगैरे आहेत. आणि हे जर अगोदरचा माल वगैरे आहे ना, म्हणजे जास्त हे नाही, ती चाळीस तीस चाळीस रुपये किलोने पण मिळतात इकडे आहेत. हा मोगरा आहे, मोगऱ्याची फुलं ते शं किती दोनशे रुपये किलो आणि तो फ्रेश आहे तो तीनशे रुपये किलो, तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये.
ओके. आणि ही कली आहे ना, ही कली आहे फुलं
हाँ करेक्ट. नहीं नहीं, हाँ ये है चमेली का है.
वेगळा. हा मोगरा फुल वेगळा,
ये कौन सा फूल है?
तो फ्रेश मोगरा दोनशे का तीनशे रुपये किलो.
कसा?
हे बघा मिक्स अस्तर आहेत ना, अस्तरचे फुलं पन्नास रुपये पाव, मिक्स आहेत, कलरवाले आहेत ते, कलरमध्ये. ते इकडे हाराचे दुकान आहेत, तिकडे फुलांचे होते ना, इकडे हारांचे दुकान आहेत.
हाँ, उधर फूल का इधर आ.
हां, इकडे हार हार तुम्हाला रेडीमेड वगैरे भेटतील. ये कैसा है अंकल ये हार?
ये पचास वाला, चालीस वाला, तीस वाला,
ये पचास, हाँ ये पचास वाला है, ये चालीस वाला है और ये तीस तीस रुपयाला आहे.
चालीस वाला, तीस वाला,
ते सीझनच्या नुसार बरोबर रेट आहेत. जर तुम्ही रिटेलमध्ये घेतला तर अजून तुम्हाला महाग वगैरे भेटतील.
दो तीन दिन चलेगा, फ्रेश है.
हाँ, दो तीन दिन चलेगा. फ्रेश आहे. हे फुलांचे गुच्छ आहेत, पुष्पगुच्छ.
जमीन में होता ही नहीं,
बाबा दिखा तो रूप से मत मत खा.
हे बघा, हे गणपतीसाठी मकर बनवलेलं आहे. त्यांना फुलं लावू शकता तुम्ही मकरसाठी. एक म्हणजे कसं एक शॅम्पल बनवून ठेवलं त्याने. म्हणजे हे जे हे आहेत ना, ते तुम्ही फुलं रोवणार, मकर चांगल्या प्रकारे तयार होणार ते. आणि हे पुष्पगुच्छ आहेत.
हाँ, मिट्टी रहेगा ना, बिना मिट्टी के कैसे आएगा वो? नारियल के इसमें ना वो खेत वही बात बोल रहा हूँ, मिट्टी डालना पड़ता है ना वो इसका.
त्या साईडला सगळी फुलांचे दुकानं, ह्या साईडला तुम्हाला गजरे, हार वगैरे त्या साईडला. हे बघा, वेगवेगळ्या कलरचे, वेगवेगळ्या डिझाईनचे, वेगवेगळ्या ह्याचे गजरे, भरपूर प्रकारचे गजरे आहेत. कसे आहेत त्या गजरे? का वेण्या आहेत ना? वेण्या पण आहेत. विचार हे कसे आहेत ते. ऐंशी वेण्या आहेत ना? ऐंशी रुपयाला ही वेणी आहे.
त्याचे सेम भाव आहे की
हा, तीस रुपयाला. हे ते वेण्या आहेत, ह्या वेण्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या.
पाऊस
तिकडे सगळे हारांचे दुकान आहेत. हारांचं पूर्ण होलसेल मार्केट आहे. हे कुठले आहेत रे? हे बघा हार. हा कितीला हार विचार? कितीला आहे? चारशे रुपये.
हो ना, लक्ष्मीच्या फुलांचा.
हां, थांब जरा साईडला. गणपतीसाठी मकर आहेत ना, हे करून ठेवले, तयार करून ठेवलेत. मग तुम्हाला जे पाहिजे ते हे करू शकतो. आणि इथे तुम्ही फुलं वगैरे लावायला, म्हणजे फुलं लावण्यासाठी हे ठेवलं त्यांनी. सगळे हारांचे दुकान आहेत होलसेल.
हे बघा, याच्यासाठी पुष्पगुच्छ असतात ना मोठे मोठे, त्यासाठी हे सगळं मटेरियल, लूज मटेरियल पण भेटतं. हे पुष्पगुच्छासाठी लूज मटेरियल आहे. ही फुलं आहेत अस्टरची, हे येलोवाली हे आहेत, त्याच्यामध्ये मध्ये मध्ये हे टाकून ते आहेत. आणि बघा, हे वेगळ्या कलरची डिफरंट डिफरंट प्रकारची फुलं आहेत. हे बघा, हे गावाला पण मिळतं, कुरडूची काहीतरी फुलं बोलतात त्याला. म्हणजे तुम्ही लूज सामान घेऊन पुष्पगुच्छ बनवू शकता. पूजेसाठी वेगवेगळ्या प्रकारची लागणारी पानं, ही फळं,
हाँ, मेरा भी हाँ।
हे सगळे बघा इथे ना आंब्याची पानं आहेत, तुळशीपत्र, हे बेल, हे काही खैरासारखे दिसतात ना, हे काय खैर आहे वाटतं, हे काही नाही वेगळ्या प्रकारचे आहेत.
केळीचे ते हे काय म्हणतात त्याला?
ती कमल आहे ना, एक एक या या फळांना काय बोलतात? इसको क्या बोलते हैं इसको? ये ये बेल बेल. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारची फुलं फळं पूजेसाठी जेवढं सामान लागतं ना, आणि ते पूजेसाठी मोदके आपलं हे केळीचे मो हे ना, त्याला मध्ये हेच बोलतात, मोदकेच बोलतात पूजेसाठी.
ना केळी केळीचे पान.
सगळं तुम्हाला भेटेल, फळं फुलं, इकडे हार, तिकडे फुलं, आणि इकडे वेगवेगळ्या प्रकारचे पानं फळं तुळशी सगळं भेटणार तुम्हाला. हे बघा, हे फ्रूट्स आहेत इकडे. हे काय होलसेल फ्रूट्स मार्केट नाही, पण असंच दुकान आहे फ्रूट्स वगैरे. विचार भरती ते कसं आहे ॲपल वगैरे. ॲपल दोनशे रुपये आहेत, महाग आहेत.
बेल एकशे साठ.
हम्म. ते हम्म. आता गणपतीमुळे सगळ्या फु फळांचे पण भाव वाढलेत, फुलांचे पण वाढलेत. पण कसं हे होलसेल फ्रूट मार्केट नाही, फक्त फुलंच होलसेलमध्ये भेटतात.